नमस्कार, मी विजय राऊत Kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण Dombivli मतदारसंघाची पार्श्वभूमी आणि एकंदरीत सद्यस्थिती याबाबत आढावा घेणार आहोत. Dombivli विधानसभा मतदारसंघ हा भाजपाचा राज्यातील सर्वात सुरक्षित मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून भाजपाने अपेक्षेप्रमाणे मंत्री Ravindra chavan यांना चौथ्यांदा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने तरुण चेहरा Dipesh mhatre यांना मैदानात उतरवून चव्हाण यांच्यासमोर आव्हान निर्माण केले आहे. त्यामुळे Dombivliत कमळाविरुद्ध मशाल अशी अत्यंत चुरशीची लढत होणार असल्याचं दिसून येते. Dombivli हे सुशिक्षित मध्यमवर्गीय व पांढरपेशा वर्गाचे शहर म्हणून ओळखले जाते. त्यामुळे पूर्वीपासूनच या शहरावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीचा प्रभाव राहिला आहे. Dombivli नगरपालिका असताना नगरपालिकेत जनसंघ व त्यानंतर भाजपाचा वर्चस्व कायम राहिला आहे. Kalyan Dombivli महापालिकेच्या निर्मितीनंतर देखील या शहरात भाजपाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येत. भाजपाचे प्राध्यापक राम कापसे, जगन्नाथ पाटील, हरिश्चंद्र पाटील यांनी यापूर्वी जुन्या Kalyan विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. हा मतदारसंघ गेली तब्बल चाळीस वर्ष भाजपाकडे कायम राहिला आहे. म्हणूनच Dombivli हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आहे. दोन हजार नऊमध्ये विधानसभा मतदारसंघाची पुनर्निर्मिती झाल्यानंतर Dombivli हा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघात सत्तर टक्के मतदार Dombivli पश्चिमेतला आहेत, तर तीस टक्के मतदार Dombivli पूर्वेला आहेत. त्यामुळे Dombivli पश्चिमच्या मतदारांच्या मतांवरच इथला आमदार निवडून येत असतो. त्यावेळी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे Ravindra chavan यांनी एकसष्ट हजार एकशे चार मते घेत शिवसेना भाजपा युतीचे आमदार म्हणून पहिल्यांदाच ते निवडून आले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी मनसेचे राजेश कदम यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्याहत्तर मते मिळाली होती. त्यावेळी चव्हाण यांनी कदम यांचा तब्बल बारा हजार तीनशे सत्तावीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजपा युती तुटली. त्याचप्रमाणे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी देखील तुटली होती. त्यावेळी शिवसेना, भाजपा, मनसे, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस असे सर्वच राजकीय पक्ष स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढले होते. त्यावेळी दुसऱ्यांदा निवडणूक लढवणाऱ्या भाजपाच्या Ravindra chavan यांनी त्र्याऐंशी हजार आठशे बहात्तर मतं घेतली होती, तर शिवसेनेचे Dipesh mhatre यांना सदतीस हजार सहाशे सत्तेचाळीस मते मिळाली होती. चव्हाण यांनी म्हात्रे यांचा तब्बल सेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस मतांनी पराभव केला होता. दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार Ravindra chavan हे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जाऊ लागले. याच टर्ममध्ये शेवटचे दोन वर्ष Ravindra chavan यांना राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती.
फडणवीस यांनी चव्हाण यांच्यावर संपूर्ण कोकण विभागाची जबाबदारी देखील सोपवली होती. दोन हजार एक एकोणीसमध्ये शिवसेना भाजपा यांची युती झाली तर काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी झाली होती. या निवडणुकीत भाजपाने रवींद्र चव्हाण यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली होती. त्यावेळी चव्हाण यांनी शहाऐंशी हजार दोनशे सत्तावीस मते घेतली तर मनसेचे मंदार हळबे यांना चव्वेचाळीस हजार नऊशे सोळा मते पडली. चव्हाण यांनी हळबे यांचा तब्बल एक्केचाळीस हजार तीनशे अकरा मतांनी पराभव केला होता. काँग्रेसच्या राधिका गुप्ते यांना अवघी सहा हजार सहाशे तेरा मते मिळाली होती. हॅट्रिक केलेल्या आमदार चव्हाण हे देवेंद्र फडणवीस यांचे ब्ल्यू I boy म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराष्ट्रात दोन वर्षापूर्वी जेव्हा ऑपरेशन लोटस राबवताना शिवसेनेच्या चाळीस आमदारांना मुंबई ते सुरत मार्गे गुवाहाटीला सुरक्षित घेऊन जाण्याची व गोवा मार्गे पुन्हा मुंबईत सुरक्षित परत आणण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवण्यात आली होती. त्याचं बक्षीस म्हणून या टर्ममध्ये शेवटची दोन अडीच वर्ष राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून रवींद्र चव्हाण यांना बढती मिळाली. गेली पंधरा वर्षे रवींद्र चव्हाण हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये Dombivli मतदारसंघातून महायुतीतर्फे भाजपचे रवींद्र चव्हाण चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. लोकसभा निवडणुकीत केंद्र सरकारच्या कारभाराविरोधात अँटी इन्कम्बन्सी होती, मात्र त्याचा Dombivli विधानसभा क्षेत्रात फारसा परिणाम झाला नव्हता. विधानसभा निवडणुकीत देखील राज्य सरकारच्या कारभाराविरोधात अँटी इन्कम्बन्सी कायम असली तरी त्याचा Dombivli त किती परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे. कारण यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने Dipesh mhatre या तरुण चेहऱ्याला मैदानात उतरवल्याने निश्चितच एक प्रकारे तगडं आव्हान निर्माण झालं आहे. मनसेने या मतदारसंघात आपला उमेदवार रिंगणात उतरवला नसल्याने खरी आणि सरळ लढत भाजपचे चव्हाण विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हात्रे यांच्यातच होणार आहे. हा मतदारसंघ हिंदुत्ववादी विचारधारेचा मतदारांचा आहे असं अनेकदा म्हटलं जातं. याच शहरात नगर नियोजनाचा पूर्णपणे अभाव असून अनधिकृत बांधकामे, अरुंद रस्ते, वाहतूक कोंडी, रेल्वेची गर्दी, फेरीवाल्यांचा प्रश्न, आरोग्यसेवा, सार्वजनिक व्यवस्था असे एक ना अनेक प्रश्न आहेत. या शहराने कायम भाजपा शिवसेनेला साथ दिली, मात्र गेल्या काही वर्षात सेना भाजपामधली सुंदोपसुंदी आणि एकमेकांच्यावर कुरघोडी करण्याच्या राजकारणामुळे शहराचा विकास खुंटला हे देखील तितकेच कटू आणि सत्य असून नाकारता येत नाही. Dombivli हे शहर सुशिक्षितांचे माहेरघर, सुसंस्कृत नागरिकांचे शहर व सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखलं जातं.
Kalyan Dombivli चा स्मार्ट सिटीमध्ये समावेश असला तरी स्मार्ट सिटीसारख्या सोयी सुविधा इथं उपलब्ध नाहीत. इथला चाकरमानी रोजच्या रेल्वेच्या जीवघेण्या चार ते पाच तासाच्या प्रवासाने थकून भागून घरी आल्यावर सरळ झोपी जातो. म्हणून या शहराला लॉजिंग बोर्डिंग सिटी म्हटलं जातं. या शहरात किती समस्या असल्या तरी इथला सुशिक्षित मध्यमवर्गीय सर्वसामान्य नागरिक फारसा आरडाओरडा न करता ठेवील जैसेची तैसेची राहावे या एका अभंगातील ओळीप्रमाणे राहत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत देखील इथला सुशिक्षित मतदार हिंदुत्व या एकमेव मुद्द्यावर मतदान करणार की विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार हे देखील पाहावं लागणार आहे. Ravindra chavan हे भाजपचे नेते आहेत, त्यामुळे भाजपाची संपूर्ण ताकद त्यांच्या मागे आहे. गेले अनेक वर्ष शहरातील अनेक संस्था व सार्वजनिक मंडळांशी चव्हाण यांचे चांगले संबंध आहेत. तसेच महिलांच्या अनेक बचत गटांचे ते आधारस्तंभ देखील आहेत. सोबत महायुतीमधील शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आहे. पंधरा वर्षे जोपासलेला मतदारसंघ हीच चव्हाण यांच्या जमेची बाजू आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे Dipesh mhatre हे एक तरुण, सुशिक्षित व अभ्यासू चेहरा म्हणून समोर आलेत. तीन वेळा नगरसेवक, दोन वेळा स्थायी समिती सभापतीपद भूषवल्याने त्यांना शहरातील समस्यांची चांगली जाण आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसच्या बळावर त्यांची पूर्ण मदार आहे. Dombivli पश्चिमेला आगरी व कोकणी मालवणी समाजाचे मोठं प्राबल्य आहे, तर Dombivli पूर्वेला ब्राह्मण आणि गुजराती समाजाचं प्राबल्य आहे. Dombivli पश्चिमेतील आगरी, मालवणी, कोकणी समाज कोणाच्या बाजूने उभं राहतो यावरच उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे यावेळी Dombivlikar मतदार चव्हाण की म्हात्रे यापैकी कोणाला पसंती देणार, चेहरा नवा की जुनाच पुन्हा, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तूर्त आज इथेच थांबूया. आजचा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.